शहरातील ताज्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी भारत माझा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
श्री सेवा पिंपळ चौक कला व क्रीडा मंडळ तथा भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने दोन हजार पंचवीस गणेशोत्सव उत्साहात साजरा. श्री सेवा पिंपळ चौक कला व क्रीडा मंडळ तथा भारतीय जनता पार्टी पक्षाचे माजी शहर उपाध्यक्ष तथा प्रभाग क्रमांक तेरा मधील नाशिक मनपा निवडणुकीचे इच्छुक उमेदवार तथा भावी नगरसेवक बबलूसिंह परदेशी यांच्या वतीने पिंपळ चौक भद्रकाली येथे श्री गणेश उत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी दहा दिवसाच्या गणेश उत्सवाचे चौथ्या दिवशी नाशिक शहरातील पत्रकारांच्या उपस्थितीत श्री गणेशाची आरती करण्यात आली. या प्रसंगी दक्ष न्यूजचे संचालक करण रामसिंग बावरी, नाशिक खबर वृत्तवाहिनीचे संचालक संजय परदेशी, निर्भीड ज्योत वृत्तवाहिनीच्या संचालिका आशाताई मोरे, अवार्चीन महाराष्ट्र न्यूजचे उपसंपादक संजय मगन हिरे, प्रतिनिधी योगेश सोनगिरे, लक्ष न्यूज संचालक कौशल वखारकर, सामाजिक कार्यकर्ते कविता पवार, भारत माझा न्यूजचे अनिल केदारे, सह मंडळाचे अध्यक्ष रामभाऊ केदारे, कार्याध्यक्ष संजय गॅटिंग परदेशी, सल्लागार अरुण मानले व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पिंपळ सेवा पिंपळ चौक या ठिकाणी बबलू सिंग परदेशी गेल्या अनेक वर्षापासून गणेशोत्सव साजरा करत असतात. नेहमी आकर्षक असा मूर्तींचा देखावा या ठिकाणी असतो. यावेळेस कालिका मातेचे मूर्त या इथं साकारण्यात आलेली आहे. त्यांनी आज आमच्या नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाला आरतीसाठी मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो व असंच सहकार्य त्यांनी पत्रकारांना करावं व पत्रकारही त्यांना असं सहकार्य करतील. गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या गणेशोत्सवात व आगामी निवडणुकीच्याही बबलू सिंग परदेशी यांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्री सेवा पिंपळ चौक कला व मंच यांच्या भारतीय जनता पक्षाचे बबलू भाऊ परदेशी यांनी आम्हाला सगळं सर्व पत्रकारांना आरतीचा मान दिला आणि आम्ही खूप त्यांचे अभिनंदन करतो. खरंच असा कार्यक्रम खूप छान प्रकारे ते साजरा केला आहे त्यांनी आणि त्यांना असाच कार्यक्रम चालू करत राहावा. आणि आज आमच्या सर्व पत्रकार बांधवांना त्यांनी जो आरतीचा मान दिला आहे, मी त्यांच्या सर्वांचं खरंच खूप धन्यवाद मानते.
बबलू भैया परदेशी यांचा अ, दरवर्षी अप्रतिम गणपती बाप्पा देखावा ते साजरी करता आणि दरवर्षी ते नवीन नवीन कन्सेप्ट घेऊन येतात नाशिकसाठी, तर त्यांना खूप खूप अभिनंदन. यावर्षी त्यांनी कालीमाता यांचा देखावा सादर केला आहे, त्यांना खूप खूप अभिनंदन. नाशिक रोड क्षत्रिय राजपूत कुशवा समाज यांचा प्रतिनिधी म्हणून मी गौरवप्रकाश राजपूत त्यांना या प्रसंगाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.